संजय गांधी निराधार योजनेसाठी जे वाढीव मानधन आहे ते वाढीव मानधन केव्हापासून लागू होईल आणि कोणत्या महिन्यापासून? आता सप्टेंबर महिना सुरू आहे, सप्टेंबर महिन्याचं जे मानधन होतं ते मिळालं का? तर नाही मिळालं. बघा, काही दिव्यांगांना तर त्या ठिकाणी त्यांचं अप्रुव्हलसुद्धा झालं नाही, त्यांचं डॉक्युमेंटसुद्धा व्हेरिफिकेशन झालं नाही. तर त्या ठिकाणी तुमचं सर्व डॉक्युमेंट, सर्व तुमचं त्या ठिकाणी के वाय सी करून ठेवायचं आहे आणि जेव्हा पैसे तुमच्या अकाउंटमध्ये डी बी टीद्वारे पाठवले जाणार आहेत तर तुम तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र शासन दिव्यांग विभाग परिपत्रक आहे. दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला हे परिपत्रक जारी करण्यात आले आणि आयुक्त तुकाराम मुंढे साहेबांनी काय म्हटलं या परिपत्रकवरती आणि जे दिव्यांग आहे, जे लाभार्थी आहे त्यांच्यासाठीही महत्त्वाचे अपडेट आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नांदेड, विषय काय देण्यात आले बघा, दिव्यांग प्रमाणपत्राची पडताळणी करण्याबाबत तसेच दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळाच्या कलम एक्क्याण्णव अन्वये कारवाई करण्याबाबत विषय आहेत. जिल्हा परिषद अंतर्गत कार्यरत असणाऱ्या दिव्यांग अधिकारी व कर्मचारी तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी हे दिव्यांग प्रमाणपत्र U D I D card आधारे शासनाच्या विविध सवलतीच्या जसे बदली, सरळ सेवा, नियुक्ती, पदोन्नती, अतिरिक्त प्रवास भत्ता, इतर लाभ घेतात. तथापि सदर दिव्यांग दिव्यांग व्यक्तींचा प्रमाणपत्र वैधतेबाबत विभागास अनेक तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. सदर तक्रारीमध्ये दिव्यांगचे वै वैश्विक ओळखपत्र यू डी आय डी कार्डबाबत साशंकता व्यक्त केलेली आहे. त्यामुळे सदर दिव्यांगताच्या प्रमाणपत्राची यू डी आय कार्ड पडताळणी करणे आवश्यकता आहे. तर बघा, दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळाच्या अनुषंगाने दिव्यांगचे सक्षमीकरण करणे तसेच सदर अधिनियमान्वये प्राप्त असलेल्या लाभ पात्र लाभार्थ्यांपर्यंत पोहोचणे अभिप्रेत आहे. सबब आपल्या प्रशासकीय नि नियंत्रणाखाली असलेल्या शिक्षण, आरोग्य, बांधकाम विभाग तसेच सर्व विभागांतर्गत सर्व अधिकारी, कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर यांच्या दिव्यांगताच्या प्रमाणपत्र पडताळणी करण्यात यावी. पडताळणी अतिलक्ष लक्षणिक दिव्यांग बेंचमार्क डिजिबिलिटी असणे दिव्यांगाचा अनुदेय लाभ असेल. तर बघा, या ठिकाणी काय म्हटलं या परिपत्रकमध्ये, आता जे खरं लाभार्थी आहे त्या ते या लाभापासून वं वंचित होत आहे आणि काही जे आपले शासकीय कर्मचारी आहेत, दिव्यांग शासकीय कर्मचारी आहेत, ते त्यांचं जास्त त्या ठिकाणी फायदा घेतले जात आहे आणि जे खरोखर लाभार्थी आहे, संजय गांधी निराधार योजनेसाठी पात्र आहेत, त्यांना त्या ठिकाणी लाभ मिळत नाही. तर सखोल चौकशी करून त्यांचं दिव्यांग प्रमाणपत्र लवकरात लवकर सर्व डॉक्युमेंट व्हेरीफाय करून एक प्रोसेस कंप्लीट करावे असं म्हटलं आहे. तर बघा, दिव्यांगचे प्रमाणपत्र चुकीचे बनावट आढळल्यास किंवा प्रमाण चाळीस टक्केपेक्षा कमी असेल तर अशा दिव्यांगांना सदर लाभ अनुदेय करण्यात येऊ नये. त्यांना दिलेले लाभ बंद करून त्यांना घेतलेल्या लाभाबाबत कारवाई करण्यात यावी. बघा, या ठिकाणी हा मुद्दा इम्पॉर्टंट आहे. तर किती टक्के तुम्ही दिव्यांग असेल तेव्हाच तुम्हाला लाभ मिळणार आहे, अन्यथा तुमचा लाभ या ठिकाणी बंद करण्यात येणार आहे. दिव्यांग व्यक्ती हद हक्क अधिनियम दोन हजार सोळाच्या अनुषंगाने दिव्यांगाचे स सक्षमीकरण करणे तसंच सदर अधिनियमाचे प्राप्त झालेला लाभ पात्र लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवणे अभिप्रेत आहे. सबब आपल्या प्रशासकीय नियंत्रणाखाली असलेल्या शिक्षण, आरोग्य, बांधकाम विभाग तसेच सर्व विभागांतर्गत सर्व अधिकारी, कर्मचारी, शिक्षक व शिक्षकेतर यांच्या दिव्यांगत्वाच्या प्रमाणपत्राची पडताळणी करण्यात यावी असं या ठिकाणी म्हटलं आहे. ते जे बघा सरकारी कर्मचारी आहे किंवा जे शिक्षक आहे किंवा आरोग्य कर्मचारी आहे किंवा बांधकाम विभागाचे अधिकारी आहे, जे त्यांचं डे डिसेबिलिटी असेल, ते दिव्यांग असेल तर त्यांचं प्रमाणपत्र लवकरात लवकर त्या ठिकाणी पडताळणी करण्यात यावी असं या परिपत्रकमध्ये महाराष्ट्र शासनाने हे प पत्र काढलं आहे. तर आयुक्त तुकाराम मुंढे साहेबसुद्धा या ठिकाणी काय म्हटले ते पुढे बघू आपण. दिव्यांग व्यक्तीचे प्रमाणपत्र चुकीचे बनावट आढळल्यास किंवा पर प्रमाण चाळीस टक्केपेक्षा कमी असेल तर अशा दिव्यांगांना सदर लाभ अनुदाय करण्यात येऊ नये. बघा, या ठिकाणी काय म्हटलं, दिव्यांगांना जे ज्यां आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर त्या ठिकाणी त्यांचं काय होईल, जर त्यांचं डॉक्युमेंटमध्ये मिस्टेक असेल किंवा जो व्यक्ती आहे, दिव्यांग व्यक्ती आहे, तो चाळीस टक्केपेक्षा कमी असेल दिव्यांग तर त्याला हा लाभ मिळणार नाही, सरळ त्या ठिकाणी तो लाभ बंद करण्यात येणार आहे. तीन नंबर, दिव्यांग व्यक्तीचे हक्क अधिनियम दोन हजार सोळाच्या कलम एक्क्याण्णवमध्ये स्पष्ट केलेल्या तरतुदीनुसार लक्षणीय दिव्यांगत्व असणाऱ्या व्यक्तीचे अभिप्राय असणाऱ्या कोणत्याही लाभ सवलत जर अन्य पात्र नसलेल्या व्यक्तीने प्राप्त करून घेतला किंवा घेण्याचा प्रयत्न केला तर संबंधित व्यक्ती दोन वर्ष, बघा या ठिकाणी लक्ष द्यायचं आहे, सवलत जर अन्य पात्र नसलेल्या व्यक्तीने प्राप्त करून घेतला, बघा ज्या खरंच म्हणजे त्यांनी बनावट कागदपत्र तयार करून या योजनेचा लाभ घेतला असेल आणि जर त्यांचं चौकशीमध्ये सापडलं तर त्यांना संबंधित व्यक्ती दोन वर्षापर्यंत कारावास किंवा रुपये एक लाखपर्यंत दंडासाठी किंवा या दोन्ही शिक्षेसाठी पात्र ठरते. या तरतुदीनुसार पडताळणी अति अपात्र ठरवण्यात आलेल्या कर्मचाऱ्यावर कारवाई करण्यात यावी असं या ठिकाणी म्हटलं आहे. तर बघा, जर तुम्ही चुकीच्या पद्धतीने जर तुम्ही कर्मचारी असेल किंवा शिक्षक असेल किंवा आरोग्य विभागामध्ये तुमचं कोणतंही पद असेल आणि तुम्ही जर दिव्यांग बनावट प्रमाणपत्र तयार करून जर तुम्ही त्या ठिकाणी संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजनेत तुम्ही सेवानिवृत्ती असेल, त्यांनी जर लाभ घेतला असेल आणि लाभ घेताना जर आता आता अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला हे अधिकृत प परिपत्रक दा जारी करण्यात आले, तर आपल्याला त्या ठिकाणी चौकशी केली जातील. जर सापडले, जर डुप्लिकेट डॉक्युमेंट सापडले आणि तुम्ही जर फ्रॉड करून जर त्या ठिकाणी लाभ घेत असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी जेरबंद केले जाणार आहेत आणि दोन वर्षाचं कारावास असेल, दोन वर्षे कारावास असेल आणि एक लाख रुपये दंड असेल. आता इथे हा इम्पॉर्टंट मुद्दा आहे. बघा, तुम्हाला एक दाखवतो. बघा, ही सिग्नेचर कोणाची? दिव्यांग कल्याण विभाग. कोणाची आहे? तुकाराम मुंडे साहेबांची या ठिकाणी सिग्नेचर आहे. आता इथे बघा, आता जो व्यक्ती फ्रॉड करत असेल किंवा काही त्यांनी डॉक्युमेंटमध्ये काही चेंजेस करून त्यांनी लाभ घेतला असेल तर त्यांनी विचार या ठिकाणी अवश्य करावा, कारण तुकाराम मुंडे साहेबांचं बदली आणि त्यांचं जो नोकरी करण्या करण्याचं कार्यकाळ तुम्ही पाहिलं असेल, न्यूजपेपरमध्ये सुद्धा पाहिलं असेल आणि अनेक ठिकाणी यांचं जे काम करता आणि त्यांचं जे सर्व्हिस करता ते आपण आपल्याला चांगलं माहीत असेल. तर या ठिकाणी आता दिव्यांग विभाग या डिपार्टमेंटला आयुक्त म्हणून त्या ठिकाणी त्यांची नियुक्ती झाली. तर या ठिकाणी बघा, आता हे दिव्यांग आपलं महाराष्ट्र शासनाचं जे डिपार्टमेंट आहे या डिपार्टमेंटला आता हे तुकाराम मुंडे साहेबांची नियुक्ती झाली. तर आता या ठिकाणी कडक निर्णय घेणे घेतले जाणार आहेत आणि जे पण सापडले त्यांचं तर आता शंभर टक्के त्यांना दंड भरावा लागेल किंवा जे कोर्टानुसार जी प्रोसेस असेल ते त्यानुसार त्यांना त्या ठिकाणी दोन वर्ष कारावाससुद्धा होऊ शकते. तर या पद्धतीने आपल्याला हे नवीन पर परिपत्रक दिले दिव्यांग लाभार्थ्यांसाठी संजय गांधी निराधार योजनेची ही म मोठी अपडेट आहे. आता या डिपार्टमेंटचं तुम्ही सर्व पाहिलं असेल, हा डिपार्टमेंट येत्या दोन वर्षात सुरळीतपणे जसं काही फ्रॉड होते तेही ऑटोमॅटिक त्या ठिकाणी गायब होऊन जातील आणि जेव्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करतील तेव्हा त्यांचं ऑटोमॅटिक त्या ठिकाणी जे लाभार्थी असेल चाळीस टक्क्यापेक्षा कमी दिव्यांग असेल तरी लाभ घेत असेल तेही कॅन्सल होतील. या पद्धतीने आता दिव्यांग लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण इथे तुम्ही जर पाहिलं असेल या योजनेमध्ये जास्तीत जास्त करून शंभर टक्क्यामध्ये शंभर टक्क्यामध्ये दहा टक्के लोक या ठिकाणी या योजनेमध्ये लाभ घेत आहे. कारण कुठेही काही हँडिकॅपचं सर्टिफिकेट काढून घेता आणि जिल्ह्याच्या ठिकाणी गेलं काय होतं त्या ठिकाणी बघा, तुम्ही जर पाहिलं गव्हर्मेंट हॉस्पिटलला आपण जातो, स जिल्ह्याच्या रुग्णालयामध्ये किंवा तहसील रुग्णालयामध्ये त्या ठिकाणी जातो आपण, त्या ठिकाणी आपलं एक डुप्लिकेट सर्टिफिकेटसुद्धा काढता येतो. कारण असे भरपूर लोक आहेत की जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन थोडंफार जर हँडिकॅप असेल तरीसुद्धा ते दिव्यांग सर्टिफिकेट काढून घेऊन येताना आणि ते या योजनेचा लाभ घेत असतात. कुठेही गेला आपल्याला जर हे आता तुकाराम मुंढे साहेब आले तर यांच्या नेतृत्वामध्ये आता हे कुठेच फ्रॉड होणार नाही आणि जर सापडले तर त्यांचं ते स्वतः त्यांचं कार्यकाळ बघून घ्यायचं, त्यांचं काम बघून घ्यायचं. पाहिलं नसेल तर यूट्यूबला जाऊन कुठेही तुम्ही सर्च करा तुकाराम मुंढे साहेबांची हिस्ट्री, त्या ठिकाणी तुम्हाला सर्व काही दिसेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. वेळोवेळी मी तुम्हाला अपडेट देत राहील. आणि दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळा आणि एक्क्याण्णवनुसार हे सर्व परिपत्रक करण्यात आले आहेत.